नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावीचा चॅप्टर नंबर फोर मॅथमॅटिक्स, आपण त्यातील प्रॅक्टिस सेट नाईन सोडवला लास्ट व्हिडिओमध्ये. आता प्रॅक्टिस सेट आपण टेन सोडवणार आहोत. त्यातील एक किंवा दोनच उदाहरणं अगोदर तुमच्यासाठी घेऊया. तर पहिलं उदाहरण घेऊ आपण.
तर मित्रांनो, आपल्याला यामध्ये प्रॅक्टिस सेट टेनमध्ये फर्स्ट क्वेश्चन ॲड सांगितलेला आहे आणि त्याच्यात आहे six integer one upon three plus two integer one upon three. तर छेद समान आहे, तर आपल्याला एक जी क्रिया असते छेद समान करण्याची, तर ती करण्याची आपल्याला गरज नाही आहे. तर त्यासाठी आपण सुरुवात करूया उत्तरासाठी. तर सर्वात पहिले सहा सहा आधी गुणिले तीन अधिक एक असे करायचे. सहा अधिक तीन, सॉरी सहा गुणिले तीन अधिक एक आणि छेद बदलायचा नाही, छेद तसाच ठेवायचा आणि नंतर प्लसच साईन द्यायचं आणि नंतर वापस तेच two multiply by three plus one upon three. तर छेद सेम आहे म्हणून त्याला काय करायचे नाही. नंतर सेकंड प्रोसिजर जे आहे सिक्स थ्री जा eighteen plus one nineteen upon three plus two upon two multiply by three six plus one seven seven upon three. तर याचे उत्तर आपल्याला थर्ड प्रोसिजरमध्ये लिहायचे आहे. तर nineteen plus seven twenty six upon three आणि याचे हे आपले उत्तर आहे. तर मित्रांनो, आपल्याला सेकंडमध्ये सांगितले आहे one D one integer one upon four plus three integer one upon two. म्हणजे आपल्याला इथे छेद समान नाही, तर आपल्याला हा छेद समान करून घ्यावा लागणार आहे. तर त्यासाठी आपण सुरुवात करूया. तर यामध्ये आपल्याला first one integer one upon four plus three integer one upon two असे दिले आहे. तर याचे उत्तर आपण असे काढायचे. तर one one integer one upon four आहे, तर यासाठी आपल्याला आधी छेद समान करावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला वन अपॉन वनही घ्यावं लागणार प्लस हे सॉरी हे नाही आणि त्याच्यात वन अपॉन फोर पुढे आणि multiply by three upon three integer one upon two. तर यासाठी आपल्याला वन अपॉन वन असणार आहे आणि फ तर one upon one multiply by one upon four. तर यासाठी छेद समान करावा लागणार आहे, multiply by three upon one one upon two. तर आपल्याला याचा गुणाकार करायचा आहे. फर्स्टमध्ये आपल्याला करावे लागणार आहे. तर हा आहे यामध्ये आपल्याला four upon one one upon Multiply by four upon one upon four. तर या प्रकारे फर्स्ट आणि नंतर ए plus three upon three multiply by two आणि वन मल्टिप्लाय बाय वापस फोर. तर याचा छेद आपल्याला समान मिळाला आणि नंतर हा छेद आपण सर्वात पहिल्यांदा लिहून घ्यायचा आहे. हा फोर आपला छेद निघणार. तर यासाठी आपण नंतर या प्रोसिजरनेच इथे आपला छेद समान फोर निघाला. तर यासाठी आपण वन अपॉन व one integer one upon four असे उदाहरण होते. तर one multiply by four plus one आणि हे खालचा छेद समानच plus three multiply by two plus one upon four. तर नंतर आपल्याला वन फोर जा फोर आणि one five five upon four आणि plus three upon three multiply by two six आणि प्लस वन सेवन, मग सेवन अपॉन फोर. तर फाय आणि सेवन ट्वेल्व, मग ट्वेल्व अपॉन फोर हे याचे उत्तर आहे. तर हा उदा हे उदाहरण संपलेले आहे. आपण आप मित्रांनो, आपल्याला क्वेश्चन टूमध्ये सांगितले आहे सबट्रॅक्ट, तर आपल्याला ते उदाहरणही दिले आहे. तर आपल्याला हे उदाहरण दिले आहे. तर याचा सर्वात पहिल्यांदा आपल्याला इम्प्रॉपर फ्रॅक्शन काढायचा आहे. मग three multiply by three plus one upon three आणि त्यातच minus one multiply by four plus one आणि छेद चार. तर आपल्याला याचे सर्वात पहिल्यांदा उत्तर थ्री थ्री जा नाईन आणि plus one ten, ten upon three minus one upon one multiply by four four plus one five, five upon four. तर नंतर आपल्याला याचा छेद समान करावा लागणार आहे. त्यासाठी आपण छेद समान करून घेऊया. तर ten multiply by four upon three multiply by four आणि त्यात minus five multiply by three आणि थ्री मल्टिप्लाय बाय फोर. तर हा छेद समान झाला आपला आणि हा या छेदचे उत्तर थ्री फोर जा ट्वेल्व मा अप हे टेन फोर जा फोर्टी. मग फर्स्ट चे उत्तर आहे फोर्टी अपॉन ट्वेल्व. आता तेच मायनस फिफ्टीन Upon twelve. तर हे छेद आपले समान झाले आहेत. आता फोर्टी मायनस फिफ्टीन, तर forty minus fifteen upon twelve. तर फोर्टी मायनस फिफ्टी याचे उत्तर येते फोर्टी मायनस फिफ्टीन. तर फिफ्टीनच्या पुढे फाय घेतले तर आपल्याला ट्वेंटी उत्तर मिळते आणि ट्वेंटी फोर्टी होते तर ट्वेंटी फाय अपॉन ट्वेल्व हे याचे उत्तर आहे. छेद समान. तर आपल्याला हे इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये उत्तर मिळाले आहे. तर आपल्याला हे प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये करायचे आहे. तर त्यासाठी twenty five divided by twelve, तर twelve two za twenty four minus twenty five, twenty five minus twenty four, तर याचे उत्तर येते वन. तर आपण इथे उत्तर लिहून घ्यायचे आहे. ज जो इंटिजर आला तो इथे, म्हणजे पूर्णांक इथे, नंतर जो बाकी राहिला तो इथे आणि जो ज्याने भागले आहे तो खाली. तर तुम्ही याचे उत्तर पुस्तकाच्या शेवटच्या भागावरही पाहू शकता, हेच असणार आहे. तर आपल्याला क्वेश्चन थ्रीमध्ये सांगितले आहे Suyash about bought two integer one upon two K G of sugar and Ashish Abba Ashish bought three integer one upon two K kilogram. How much sugar did they buy altogether? म्हणजे सुयश आणि आशिषनी एकूण मिळून किती किती साखर साखर किती किलोग्रॅम विकत घेतली आहे. If sugar cost thirty two rupees per K G, म्हणजे एका किलोची किंमत आहे थर्टी टू के जी, तर how much di did they spend of the sugar they bought? म्हणजे त्यांनी दोघांनी मिळून किती शुगर घेतली आणि तिचे पैसे किती, तर हे आपल्याला सांगायचे आहे. तर आपण याचे सोल्युशन काढणार आहोत. तर Suyash bought two integer one upon two K G rice sorry sugar त्याने घेतली आहे. तर त्यासाठी किलोग्रॅम किती आहे ते आपण पूर्ण किलोग्रॅम ते आपण एकदा घ्यायचे आहे आणि आशिषनी थ्री किलोग्रॅम पूर्ण घेतली आहे. तर टू प्लस थ्री फाय आणि नंतर हाफ प्लस हाफ वन होते, तसेच फाय प्लस वन हे सिक्स, म्हणजे फर्स्ट उत्तर मिळाले आपल्याला Ashish and Suyash Suyash bought bought six K G sugar. तर फर्स्ट आपल्याला उत्तर मिळाले आहे. आता सेकंड म्हणजे ती किती रुपयाची, तर आपल्याला सांगितले आहे one K G sugar sugar शुगरची rupees ते थर्टी टू रुपीज आहे. तर how many rupees six kilogram sugar. तर याचे आपण उत्तर काढायचे आहे आणि यामध्ये आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर त्यामध्ये सांगितले आहे मग फर्स्ट वन के जी शुगरची रु रुपीज आहे थर्टी टू रुपीज आणि आपल्याला सिक्स के जी करायचे आहे, तर thirty two multiply by six. तर याचे उत्तर आपण पाहूया. Thirty two multiply by six, six two जा ट्वेल्व, इथं हातचा हातचा आला one two carry one and six three जा एटीन आणि वन नाईन्टीन, इथं नाईन्टीन. तर याचे उत्तर आहे six K G sugar and one ninety two rupees. तर धन्यवाद मुलांनो, thank you. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you. तर आपल्याला क्वेश्चन थ्रीमध्ये सांगितले आहे write the following examples using fractions. म्हणजे आपल्याला जे फ्रॅक्शन दिले आहे त्यास त्यानुसार आपल्याला एक्झाम्पल सोडवायचे आहे. तर फर्स्टमध्ये सांगितले आहे if nine K if nine K G rice is shared amongst five people, म्हणजे नऊ किलोग्रॅम राईस येतो आपल्याला फाय मान पाच माणसांमध्ये वाटायचा आहे. तर त्या एकाला how many kilograms of rice does each person get, म्हणजे एका माणसाला किती भेटेल. तर आपण त्यासाठी आपल्याला आधी नीट मांडून घ्यावं लागणार. तर आधी नाईन आलं आहे आणि नंतर फाय आलं, तर नाईन आपण फाय आणि नंतर आपल्याला फायनी नाईनला भागायचे आहे. तर फाय आणि इथे नाईन, नंतर फाय टू the ten येते, तर त्यापेक्षा खा लहान संख्या आहे वन सॉरी फाय. मग इथे वन लिहून इथं फाय आणि इथे फाय आणि इथे उरणार फोर. तर नंतर करणार इथे एक फोर आणि फाय. तर इथे उत्तरमध्ये उत्तरामध्ये येणार one four upon one integer four upon five kilogram of rice does each person get. तर आपले क्वेश्चन थ्रीमधले फर्स्ट उत्तर निघालेले आहे. तर आपण आता सेकंडकडे वळूया.